Deal with a woman's emotion, how to work on that, how to be supportive to her. कारण प्रत्येक लग्नामध्ये, प्रत्येक कपल, मी ग्लोबली म्हणतेय, प्रत्येक कपलमध्ये men want the assurance and women want the security.
Okay. Security.
आणि ही सिक्युरिटी बायकांना पुरुषांकडनं एका हग मार्फत देऊ शकतात ते, एक सिम्पल साधंसं हातात हात घेऊन जरी पाच मिनिटं बसले तरी ते देऊ शकतात, मे बी एखादं अप्रिसिएशननी देऊ शकतात, राईट? त्यासाठी मोठी गिफ्ट्स आणायची गरज नाही. पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर का आपण जाणलो तर ॲज अ हजबंड आपण आपल्या बायकोला सिक्युअर्ड करू शकतो. म्हणजे किती वाद झाला तरी कुशीत आल्याशिवाय झोपायचं नाही, असा एक छोटस जरी आपण एक अ, मंत्र ठेवला तरीही सगळं विसरून आपण, it's not only about physical intimacy, it's about being intimate and being supportive to each other and forgiving each other and.
Correct. Correct. I getting that. Right.